आपल्याला लावायची आहे लाइटिंग. तर लाइटिंग वगैरे सगळी बाहेर घेतलेली आहे मी. ही पण एक लाइटिंग आहे, तो लाईट आहे, हा आपला आकाश दिवा आहे. तर इथपर्यंत आता तुमच्या भावानं लाइटिंग लावली आहे. आता याला हे पूर्ण इथून असं असं घेत तिथपर्यंत न्यायची आहे. आणि मग अमृताचं एक ते चार ॲड ऑन हे सगळे असे जे आर्टिफिशियल फुलाची लडीज आहे ते पण लावून टाकली, तिकडे पण लावली. म्हणजे आज तुमच्या भावांना पक्की मजुरी केली आहे, पक्की. हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. आपल्या सर्वांचं स्वागत आहे आमच्या आणखी एक नवीन ब्लॉगमध्ये, महाराष्ट्र येथील चंद्रपूर या शहरातून. गाईज, आपलं दुकान थोडं आता खाली खाली दिसून राहिलं आहे, कारण की आता करतोय मी दुकानाची साफसूफ. तर आता माझ्याकडे आज खूप काम आहे, संडे आहे, तर दुकानाची साफसूफ करणं आहे, एडिटिंग पण बाकी आहे आणि आपल्याला आज तर कोणत्याही हालतीत लाइटिंग लावायची आहे गाईज. Finally आता तुमच्या भावाचं दुकान झालं आहे साफ, दिवाळीची झाली साफसूफ पूर्ण, पूर्ण फॅन वगैरे चकाचक करून टाकला आता. मी पूर्ण पॅकेट वगैरे सगळं बिस्किट वगैरे सगळं पूसपास करून पूर्ण दुकानला झाडून पुसून पूर्ण क्लीन होऊन गेलं गाईज. Finally झालं, पावणे एक झाले आहे आता. झालं, आता आपल्याला एडिटिंग, आंघोळ करायची आहे, एडिटिंग करायची आहे आणि मग नंतर लाइटिंग पण लावायची आहे गाईज. तुमच्या भावाची झाली आहे एडिटिंग कंप्लीट आत्ता, कारण की सॉफ्टवेअरनं खूप इश्यू दिला आज. चला जाऊ द्या, कधी कधी होते. तर गाईज आता आपल्याला लावायची आहे लाइटिंग. तर लाइटिंग वगैरे सगळी बाहेर घेतलेली आहे मी. ही पण एक लाइटिंग आहे, तो लाईट आहे, हा आपला आकाश दिवा आहे. त्या सर्वांना मला बरोबर इथं अरेंज करायची आहे. मोठी लाइटिंग इथे लावणार आहोत पूर्ण, छोटी एक आहे ते बघू, इथे इथे एक लावू, इथे एक लावू, इथे एक लावू, असे हे दोन तीन चार पाच लाइटिंग आहे. या पाच लाइटिंग आता आपल्याला सेट करायचे आहे. चला आता सुरुवात करतो, लावल्यानंतर तुम्हाला दाखवतो. तर गाईज आता तिथून ते इथपर्यंत आता तुमच्या भावानं लाइटिंग लावली आहे. आता याला हे पूर्ण इथून असं असं घेत तिथपर्यंत न्यायची आहे. मग एक होऊन जाईल, मग दुसरी तिकडे कुठेतरी लावू. एक ब्लॅक कलरची आहे ना, मला वाटतं आपण इथेच छान वाटेल ह्या पिल्लरला असं सराउंड राऊंड. तर गाईज आपली एवढी लाइटिंग ही, ही एक छोटीशी ही आणि एक ही दिव्याची एवढी लावली. आणि ह्या आकाश दिव्याने खूप त्रास दिला, म्हणजे लाईटच लागून नाही राहिला होता. सगळं चेक केल्यानंतर ॲट the end माहीत झालं की त्याच्यातली हेच वायरच निघून होते, म्हणून मी नवीन होल्डरही घेऊन आलो, सगळंच करून आलो, पण मग नंतर माहीत पडलं की त्याचा वायर निघून होता म्हणून. तर चला आता एवढं झालं आहे, बस आता इथे लावतो आता लाइटिंग. अमृता जिथे उभी आहे ना तिथनं अशी स्ट्रेट एक लाइटिंग लावून देतो, आपलं Finally लाइटिंग होऊन जाईल. ही मस्त वाटत आहे गाईज, दिवेवाली.
तर मग गाईज तुमच्या भावाने इकडली पण लावून टाकली. तर बघा काय सुंदर वाटून राहिली ना हे, हे इकडली. आणि मग अमृताचे एक ते चार ॲड ऑन हे सगळे असे जे आर्टिफिशियल फुलाची लडीज आहे ते पण लावून टाकली, तिकडे पण लावली. आता खूप सुंदर मस्त असं वाटत आहे ना, आत्ता वाटत आहे आपल्या घराला चमक दिवाळीची. क्या बात आहे, क्या बात आहे. आणि स्वतः आपण काम करतो ना, आणि त्याच्यानंतर ते सक्सेसफुल झाल्यानंतर एक वेगळंच सुकून भेटते. तुमच्या भावाला तेच सुकून भेटून राहिलं गाईज. Finally माझं काम झालं आज, खूप जास्त काम झाले पण. तर गाईज तुमच्या भावाच्या घराचं जे लाइटिंगचं जे मी केलेलं आहे तुम्हाला कसं वाटलं? वाटलं असेल तर नक्की कमेंट करा, नाही तर नाही केलं तरी चालते. नाही केलं तरी समजेल की मला तुम्हाला आवडलं आहे. कमेंट केलं तरी तुम्हाला स-, अ, अ, मी असं समजेन की बा तुम्हाला आवडलंच आहे. आता मी किती रिक्वेस्ट करणार आहो तुम्हाला कमेंट करण्यासाठी, तर तुम्ही करा, तुमची इच्छा असेल तर. मी जे आहे ते मी माझ्या मनानुसार समजून घेईन. तर हे असं प्रमाणे आता आपण करून टाकलं गाईज. कसं वाटलं लाइटिंग? म्हणजे मला जवळपास किती तास लागले, मी साडेपाच वाजतापासून लागलो आणि आता जवळपास, अ, किती वाजले, आठ वाजले. बा बा बा, तीन तास, तीन साडेतीन तास आणि सकाळी दोन अडीच तास दुकान, अ, साफसूफ करायला. म्हणजे आज तुमच्या भावांना पक्की मजुरी केली आहे, पक्की. आणि घरचे म्हणते खूप दिवसानंतर केलं ना म्हणे, म्हणून तसं होत आहे म्हणते. अ, रिदत कुठं गेला आता बर्थडेला?
काही बोले.
फ्रेंडच्या बर्थडेला?
हम्म.
हम्म, काय काय खाल्लं मग तिथे?
एक समोसा, एक केक, एक चिवडा झाला.
हा हा चिवडा. आणि काय गिफ्ट दिलं तू? पॅकेट दिलं?
पॅकेट.
हा, काय दिलं तू? काहीच नाही दिलं तुझ्या फ्रेंडला गिफ्ट?
अरे पेन्सिल.
पेन्सिल तुला भेटली गिफ्ट. तू काय दिलं काय बोलल्याला?
पैसे.
पैसे दिले? बापरे, मोठा माणूस आहे तू, पैसे देते. गाईज आता डिनर करून राहिलो आहे आणि आज बनली आहे पुन्हा माझी आवडती भाजी म्हणजे डाळ भाजी आणि पोळी. चला आता मी डिनर करतो.
आवडत नाही रे बाबा.
काय आवडत नाही तरी खायला लागते.
डाळ भाजी.
काऊन खाता मग? नाही खायचं. <laughs> तुला पण आवडते ना रिदत वरण?
माझ्यासाठी काय
नाही आवडत म्हणते रिदतला.
आवडते.
आवडते बघा. गाईज आता मी चाललो आहे बाहेर. आता दिवाळी म्हटलं तर आपले मित्र येतात, तर जे बाहेर असतात, आता त्यांना भेटायला चाललो, कारण की आम्ही थोडं डिस्कशन करणार आहोत. आमची पार्टी राहते दिवाळीनंतरची, तर त्याच्या संदर्भात आता डिस्कशन करायला एका जागी आम्ही भेटून राहिलो आहे, तर तिथेच चाललेलो आहे. चला.
तर गाईज, आता आपल्याला बघा तुम्ही, सर्वांच्या घरी अशी लाइटिंग लागलेली आहे, तुम्हाला दिसत असेल. म्हणजे आता दिवाळी म्हटलं की सगळ्यांचे घर असे चमकतात, लाइटिंग लागतात, खूप वेगळंच फिलिंग राहते गाईज या दिवाळीच्या सीझनमध्ये. आमची मीटिंग झाली, आता चालले सर्वजण आता घरी वापस. ते सागर भाऊ आले एवढ्या दुरून. नाही नाही आहे <laughs> ब्लॉगर. आणि भेटू मग आता उद्या. पोहे खायचे आहे का नाही आपल्याला? हा, एक एकच प्लेट पोहा.
तुम्हाला स्पॉन्सर बाय आमदार आम आदमी पार्टी.
पण let me clear, मी उद्या राहणारच नाही हो. मी चाललो उद्या एक फ्युनरलला, म्हणून मी नाही राहणार. जस्ट आता बाहेरून आलो मी मित्रांसोबत, मी बघितलंच होतो. प्लॅनिंग झाली थोडीशी आमची दिवाळीच्या पार्टीची, पूर्ण होऊन गेलेली आहे. तरी आम्ही दिवाळीच्या दिवशी संध्याकाळी पुन्हा रात्री पुन्हा भेटू, तेव्हा तुम्हाला दाखवूनच देऊ. पण आता मी स्टेअर्सपाशीच आहो, इथेच मी ब्लॉग बनवतो, कारण की बाहेर आता अंदर जाईल तर सगळे झोपून असते, आवाज होते, त्यापेक्षा इथंच कोणाला डिस्टर्ब न हो म्हणून इथंच ब्लॉग बनवत आहो. चला मग गाईज, आता आपण हा ब्लॉग इथंच एंड करूया. ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटद्वारे सांगा. ब्लॉग पसंत आला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया आता तुमच्यासोबत नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत हसत राहा, खेळत राहा. जय महाराष्ट्र. बाय.